नमस्कार मित्रांनो, तर आपल्याकडं काल पाऊस झालता, म्हणजे हलका फुलका नाही, चांगलाच झालाय. मागच्या एक म्हणजे कधी डायरेक्ट मे मध्ये पडलेला, आता जूनचे बी पंधरा तारखे ओलांडून गेले. मग पाऊस आज पडलाय आपल्याकडं, म्हणजे सॉरी काल रात्री पडलाय. जेव्हा आपण शेतात पाणी लावण्यासाठी आलतो तेव्हा पडलाय, म्हणजे सुमारे एक साडेनऊ दहा वाजता चालू झालता, नाही सॉरी साडेनऊ वाजता चालू झालता काय तर. मग तिथनं एवढा भयानक पाऊस पडला, आपण शेतातच होतो काल रात्री. पाऊस कमी झाल्यावर घरला गेला, पण पाणी म्हणजे आता लय वाळले रान तसं, एवढं तुम्हाला दिसायला नाही तरी पण हो का इथे एक एक सरीने असं पाणी आहे. तर एवढं भयानक पाऊस पडला ना मित्रांनो, काय सांगायचंच नाही. तर आपण आता चाललो पुढे तिकडं, आपलं थोडं काम आहे, वैरणाला चालू आहे गुरासांना. तर भेटू पुढे लगेच.